Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Shiv Sena मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल संध्याकाळी अहिल्यानगर महानगरपालिकेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक तसेच पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. यावेळी एकनाथ शिंदे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पुणे आणि मुंबईसोबतच अहिल्यानगरमध्येही ठाकरे गटातील अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी ठाकरेंची साथ सोडली. शहरातील तीन माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेटही घेतली. माजी महापौर, त्यांचे पती आणि आणखी काही माजी नगरसेवकही लवकरच असाच निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात येते. शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी याला दुजोरा दिलाय. कोणाकोणाला प्रवेश मिळणार? माजी नगरसेवक दीपक साहेबराव खैरे, माजी स्थायी समिती सभापती दत्ता बाबाराव जाधव, माजी नगरसेवक प्रशांत बाळू गायकवाड, महिला अंबिका बँकेचे अध्यक्ष शोभनाथ चव्हाण, माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख दिलीप नानभाऊ सातपुते यांचा शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या नेत्यांमध्ये समावेश आहे. यावेळी शिवसेना सचिव आणि उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, पुण्यश्लोक अहिल्यानगरचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख अजित दळवी हे देखील उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांच्या संभाव्य शिवसेना प्रवेशावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पक्षाने एकाच घरात पाच वर्ष महापौर पद दिल्यावर नंदकुमार घोडेले व त्यांच्या कुटुंबाने उद्धव ठाकरे यांच्याशी प्रतारणा करणे योग्य नव्हते, अशा शब्दात त्यांनी निशाणा साधलाय. चंद्रकांत खैरे म्हणाले, घोडेले बऱ्याच दिवसांपासून पक्ष बदलाच्या विचारात होते. त्यांनी त्यांच्या कामासाठी पक्ष बदलला. त्यांच्या समाजाचे लोक देखील त्यांच्या या निर्णयाबद्दल नाराज आहे. उद्धव ठाकरे यांनी नंदकुमार घोडेले व त्यांच्या पत्नी अनिता घोडेले यांना महापौर केले. इतके दिल्यावर देखील त्यांनी पक्ष सोडून जाणं योग्य नव्हतं. अशा प्रकारामुळे माझे नाव खराब होते. घोडेले यांच्या पक्ष बदलाला संमती नव्हती. ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी गद्दारी केली त्यांच्याशी मी बोलत नाही आणि बोलणार देखील नाही. उद्धव ठाकरे संकटात असताना त्यांची साथ आपण दिली पाहिजे. पैशासाठी, कामासाठी कुणी तिकडे जात असेल तर ते बरोबर नाही, असं खैरे म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.